उ- उद्या दिनांक चार तीन दोन हजार चोवीस उद्याचा असा कार्यक्रम आहे Run for Nation, Run for Modi आणि शक्तिवंदन हा कार्यक्रम उद्या आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या मॅगडीपासून, म्हणजे जिथे फटाका स्टॉल आहे तिथून, ऑक्झिलियम कॉन्व्हेंटपासून तर खोंडगेवाडी असा ही ब- स्पर्धा राहणार आहे आणि त्यांचा शेवट तिथं चौकामध्ये होणार आहे. तसं ही स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी आहे आणि दुसरी जी आहे महिलांसाठी, तर ते फटाके स्टॉलपासून ते आपले म- छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत ही महिलांसाठी आपण आयोजित केलेली आहे. तर उद्या जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सर्वांनी सहभागी व्हायचं आहे आणि यामध्ये स्पर्धेमध्ये जे विजय होणार आहे, पहिला दुसरा नंबर विजेत्यांना बक्षीस आपण ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे महिलांना देखील आपण बक्षीस ठेवलेले आहे आणि जे विद्यार्थी आहे, जे आपण लकी ड्रॉ त्या ठिकाणी काढणार आहोत, एक दोन तीन नंबरला आपण सायकल देणार आहोत. तर त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी त्या जागेवरच तुम्हाला आम्ही तुम्हाला स्लिप देणार आहे, त्याच्यावर आपलं नाव त्या ठिकाणी नोंदवायचं आहे आणि ते नाव नोंदवून त्या पेटीमध्ये बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना देखील माझी विनंती आहे की उद्या कमीत कमी सर्वांनी साडेसहा वाजता आपण त्या फटाका स्टॉल म्हणजे मॅगडीजवळ आपण यायचं आहे आणि तिथून आपल्या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आणि या स्पर्धेला आपल्या प्रमुख पाहुणे असतील महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चाचे अध्यक्ष चित्राताई वाघ, आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील, तसेच माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, तसेच आमचे मावळ विधानसभेचे प्रमुख रवींद्र भेगडे हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आपणही मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, सर्व लोणावळेकरांना माझी नम्र विनंती.